जीबीएसच्या रुग्णांना उपचार देण्यासाठी आता पुणे महानगरपालिका सज्ज झालेली आहे. खरं तर काल पालकमंत्री अजित पवार यांनी पुणे महानगरपालिकेला सूचना दिल्या होत्या की या जीबीएसच्या रुग्णांची मोफत तपासणी जी आहे ती झाली पाहिजे किंवा यांचा उपचार जो आहे तो मोफत झाला पाहिजे. यासाठी पुणे महानगरपालिकेला आदेश देण्यात आले होते आणि याच आदेशाची अंमलबजावणी जी आहे ती आजपासून झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर पुण्यातल्या शासकीय रुग्णालय जे आहे म्हणजेच कमला नेहरू रुग्णालयामध्ये वैद्यकीय सेवा जी आहेत या जीबीएसच्या रुग्णांसाठी मोफत दिल्या जाणार आहेत आणि त्यामुळे या कमला नेहरू रुग्णालयामध्ये 50 बेड जे आहेत ते या रुग्णांसाठी आरक्षित करण्यात आलेले आहेत. खरं तर जीबीएसचा प्रादुर्भाव झपाट्याने वाढताना आपल्याला पाहायला मिळतोय. जवळपास 100 रुग्ण आतापर्यंत पुणे शहरामध्ये आपल्याला वाढल्याचं पाहायला मिळते आणि हे जे यातले बहुतांश रुग्ण जे आहेत ते सिंहगड रोड परिसरातील आहेत, म्हणजेच नांदेडगाव, किरकटवाडी, कोल्हेवाडी या सगळ्या परिसरातून हे जे रुग्ण आहेत ते आढळून येत आहेत आणि दूषित पाणी किंवा दूषित अन्न शरीरामध्ये गेल्याने GBS सारखा हा जो आजार आहे तो होताना आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्यामुळेच आता महानगरपालिका असेल किंवा आरोग्य यंत्रणा असेल ते आता अलर्ट मोडमध्ये आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कमला नेहरू रुग्णालयामध्ये 50 बेड जे आहेत ते आरक्षित करण्यात आलेले आहेत आणि ICU ची व्यवस्था देखील या कमला नेहरू रुग्णालयामध्ये करण्यात आलेली आहे. त्यामुळे GBS जो आजार होता या आजाराचे खर्च जे आहे ते लाखांवरती यायचे आणि त्यामुळेच पालकमंत्र्यांनी काल महानगरपालिकेला तसेच आरोग्य विभागाच्या यंत्रणेशी चर्चा केली आणि त्यानंतर महानगरपालिकेला आदेश दिले की या जीबीएसच्या रुग्णांवरती मोफत उपचार झाले पाहिजे आणि त्यासाठीच पुण्यातल्या शासकीय रुग्णालय म्हणजेच कमला नेहरू रुग्णालयामध्ये 50 बेड जे आहेत ते या जीबीएसच्या रुग्णांसाठी आरक्षित करण्यात आलेले आहेत आणि या रोगावरती मोफत उपचार जे आहेत ते या कमला नेहरू रुग्णालयामध्ये खरं तर पार पडताना आपल्याला पाहायला मिळतील. खरं तर आजपासूनच या 50 बेडची तरतूद जी आहे ती पुणे महानगरपालिकेने केलेली आहे. या सगळ्याची माहिती पुणे महानगरपालिकेचे आयुक्त ते घेणारच आहेत. यासोबतच आपण या हॉस्पिटलचे ते जे उप अधीक्षक आहेत त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत, त्यांच्याकडनं देखील अधिकची माहिती जाणून घेणारच आहोत. मात्र GBS हा जो आजार आहे हा संसर्गजन्य आजार नाहीये, त्यामुळे हा एकापासून दुसऱ्याला याची लागण होत नाहीये. मात्र खरं तर काळजी म्हणून आपण सर्वांनी देखील स्वच्छ हात धुणे, मास्क वापरणे यासारख्या काळजीच्या ज्या गोष्टी आहेत त्या करणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि यासोबतच बाहेरचं अन्न टाळणे तसेच पाणी उकळून पिणे यासारख्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण करणं महत्त्वाचं आहे. आणि आपण जर पाहिलं तर आपण दाखवतोय की ज्या पद्धतीने 50 बेडची व्यवस्था या हॉस्पिटलमध्ये करण्यात आलेली आहे तशा पद्धतीची सर्व आरोग्य यंत्रणा देखील या ठिकाणी कामाला लागल्याचं पाहायला मिळते. नर्सेस असतील, डॉक्टर असतील, हे सगळे या ठिकाणी सज्ज असल्याचं पाहायला मिळत आहेत आणि एकूणच आजपासून खऱ्या अर्थाने या जीबीएसच्या रुग्णांवरती मोफत उपचार करण्यासाठी पुण्यातलं कमला नेहरू रुग्णालय हे आता सज्ज झाल्याचं पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत वैद्यकीय अधीक्षक आहेत. सर, काय सांगाल, मोफत उपचार केले जाणार आहे जीबीएसच्या रुग्णांवरती, अधिकची माहिती नेमकी काय?
आपल्याला माननीय आयुक्त साहेब आणि आरोग्य प्रमुख यांच्या आदेशानुसार पुणे महानगरपालिकेमध्ये GBS सिंड्रोमच्या रुग्णांसाठी आपण 45 बेडची सुविधा आरक्षित केलेली आहे. त्यामध्ये 15 बेड हे पुरुषांसाठी आरक्षित केले आहेत, 15 महिलांसाठी आणि 15 ICU bed आरक्षित केलेले आहेत. तर GBS हा आजार ऑटोइम्युन डिसीज आहे, त्यामुळे पेरिफेरल नर्वस सिस्टीमवर अटॅक केला जातो आणि मग हातापायाला विकनेस येणं, मुंग्या येणं, त्यानंतर बोलण्यास त्रास होणं, गिळण्यास त्रास होणं आणि श्वासोश्वासास त्रास होणं आणि धाप लागणं असे काही आजाराची लक्षणं आहेत. हा आजार मुख्यत्वे दूषित पाणी व दूषित अन्न यांच्यामार्फत पसरला जातोय आणि त्यामुळे सर्व पुणे महानगरपालिकेतील नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो की बाहेरचं थोडे दिवस खाणे टाळा आणि दूषित पाणी म्हणजे पाणी उकळून प्या आणि बाहेरचे अन्न खाऊ नका, जेणेकरून घरातील जे काही पदार्थ असतील तेच व्यवस्थित शिजवून खावेत आणि मांसाहारी पदार्थ जर असतील तर त्यांना चांगल्या योग्य प्रकारे शिजवल्याशिवाय अन्नग्रहण करू नये.
सर, या आजारावरती औषधोपचार ज्या असतील किंवा ज्या इंजेक्शन असतील याची पूर्तता या सगळ्या रुग्णांना केली जाणार आहे आणि याची तयारी जी आहे ती आपल्याकडनं करण्यात आलेली आहे का? म्हणजे योग्य तो औषधोपचार, योग्य ते इंजेक्शन आपल्याकडे अवेलेबल आहेत का?
हो, आताच आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत जी मीटिंग झाली आमची, तर त्यामध्ये असं निश्चित करण्यात आलं होतं की जे काही IV immunoglobulin patient रुग्णांसाठी लागणार आहे तर ते पुणे महानगरपालिकेतर्फे पुरवलं जाणार आहे आणि निश्चितच त्याचा रुग्णांना लाभ होईल. तसेच पुणे महानगरपालिकेतर्फे जे रुग्ण पुणे महानगरपालिकेत वास्तव्यास असणारे जे रुग्ण खाजगी रुग्णालयांमध्ये ॲडमिट आहेत तर त्यांना वैद्यकीय शहरी गरीब वैद्यकीय सहाय्य योजनेमार्फत आपण जवळपास त्याची मर्यादा अगोदर 1 लाखापर्यंत होती, आता त्याची मर्यादा आपण 2 लाखांपर्यंत वाढवलेली आहे, जेणेकरून रुग्णांना त्याचा लाभ मिळेल. आणि 14 जानेवारीनंतर जे काही रुग्ण GBSचे डायग्नोज झालेले आहेत त्यांनाही पुणे महानगरपालिकेतर्फे थोडंसं आर्थिक सहाय्य दिलं जाणार आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न की ते म्हणजे हे जे रुग्ण आहेत या रुग्णांसाठी हे रुग्ण कधीपर्यंत बरे होतील, कारण की याचा कालावधी काय सांगतो त्याबद्दलची माहिती.
बऱ्याचशा रुग्णांमध्ये हा आजार गंभीर स्वरूपाचा होत नाही, त्यांना तात्पुरती लक्षणं दिसतात, वीकनेस वगैरे दिसतो, पण जे काही थोडं पर्सेंटेज आहे त्यामध्ये गंभीर स्वरूपाची लक्षणं दिसतात, तर त्यांच्यासाठी आपण ICUची सुविधा तर मोफत करतच आहोत आणि त्यांना जे काही खर्च येईल त्यामध्ये पुणे महानगरपालिकाही थोडासा भार
किती वेळ लागेल का या बरे होण्यासाठी?
बरे होण्यासाठी आता प्रत्येक रुग्णावर ते डिपेंड असतं, साधारणतः त्याचा कालावधी आठवडा ते 1 महिना पण लागू शकतो.
ओके, ठीक, चालेल. आपल्यासोबत वैद्यकीय अधीक्षक होते, त्यांनी या रोगाविषयी आणि या कमला नेहरू रुग्णालयामध्ये आरक्षित केलेल्या बेडविषयी, वॉर्डविषयी सविस्तर माहिती दिलेली आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.